या पाच जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी आज एक आनंदाची बातमी. तर आता राज्यातील विविध जिल्ह्यांमध्ये त्याचप्रमाणे ऑगस्ट दोन हजार पंचवीस ते सप्टेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये अतिवृष्टी व पूर यामुळे झालेल्या शेती पिकाच्या नुकसान भरपाईपोटी बाधितांना मदत, तर यामध्ये पाच जिल्ह्यांचा समावेश आहे. तर या पाच जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जे काही अतिवृष्टी व पूर व चक्रीवादळ यासारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे जे काही शेती पिकाचे तर नुकसान झालेले आहे, तर अशा सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये भरपाईची जे रक्कम आहे ती त्यांच्या डी बी टीच्या माध्यमातून फक्त याच जिल्ह्यांमध्ये व या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. तर त्यामध्ये कोणते जिल्हे आहेत ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे. तर ऑगस्ट आणि सप्टेंबर या कालावधीमध्ये जे की तुमच्या शेतामध्ये जे की तूर, कापूस, उडीद, मूग त्यामध्ये खरीप पिकांचा समावेश आहे. तर अशा सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये तर त्यामध्ये आता अमरावती विभागातील अकोला, बुलढाणा व वाशिम या जिल्ह्यातील आणि छत्रपती संभाजीनगरमधील जालना व हिंगोली या जिल्ह्यातील अतिवृष्टी व पूर यामुळे शेती पिकाच्या नुकसानीसाठी शेतकऱ्यांना मदत म्हणून इथं जे काही इथं पैसे इथं आलेले आहे, तर त्यामध्ये चारशे ऐंशी कोटी पन्नास लाख सदतीस हजार तर एवढी जी काही रक्कम आहे ते आता सर्वांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात. तर त्यामध्ये अठ्ठेचाळीस कोटी अठ्ठेचाळीस कोटी पन्नास ला पन्नास लाख सदतीस हजार तर एवढा जो काही निधी आहे ते आता या जिल्ह्यात आता डी बी टीच्या माध्यमातून जी की तुम्हाला D B T direct benefit ट्रान्सफरद्वारे लाभार्थ्यांच्या थेट खात्यामध्ये निधी वितरित करण्यात यावा या संदर्भात हा जो काही जी आर इथं आलेला आहे. त्यानंतर खाली जिल्ह्यांची यादीसुद्धा यामध्ये समावेश आहे. तर आता ज्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये याचे पैसे जर जमा जर झालेले नसेल तर तुम्ही तक्रार करून व तुम्हाला कशा पद्धतीने याची भरपाई मिळवायची आहे यावरती सुद्धा आपल्या डिटेलमध्ये माहिती आपल्या चॅनलवरती आपण व्हिडिओ अपलोड केलेली आहे. तर लाभार्थ्यांची मदत टप्प्याची कारवाई पूर्ण झाल्यानंतर म्हणजे याची जी काही कारवाई आहे ते पूर्ण झाल्याच्या नंतर सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये डी बी टीच्या माध्यमातून तुमच्या आधारली बँक खात्यामध्ये याचे जे काही पैसे आहेत त्या माध्यमातून तुम्हाला तुमच्या खात्यामध्ये इथं जमा केला जाईल. तर आता तुम्हाला खाली यायचं आहे. तर यामध्ये आपण जी काही जिल्ह्यांची यादी आहे तो चेक करून घेऊ. तर यामध्ये अकोला ऑगस्ट कालावधी जे काही दाखवेल, प्रस्तावना दिनांक, बाधित शेतकऱ्यांची संख्या, किती हेक्टर आणि किती निधी आलेला आहे. तर ऑगस्ट दोन हजार पंचवीस जे काही आहे यामध्ये अकोला, त्यानंतर बुलढाणा आणि वाशिम. तर यामध्ये अमरावती विभागामध्ये तीन आहे. तर अमरावती विभागामध्ये अकोला, बुलढाणा आणि वाशिम तर यांसाठी जे काही निधी आलेला आहे ते इथं तुम्हाला दाखवल्याप्रमाणे शेतकऱ्यांची संख्या, बाधित हेक्टर क्षेत्र. तर आता अमरावतीमधला अकोला, बुलढाणा, वाशिम हे झालेले आहे.
त्यानंतर इथं छत्रपती संभाजीनगरमधील दोन आहे, एक आहे जालना आणि दुसरा आहे हिंगोली, तर ते सुद्धा ऑगस्ट दोन हजार पंचवीस आहे आणि हिंगोलीमधील सप्टेंबर दोन हजार पंचवीस आहे. तर त्यासाठी जे काही निधी इथं आलेला आहे, तर इथं अशा पद्धतीने तुम्ही इथून चेक करू शकता. तर यांसाठी जे काही चारशे चारशे जे काही कोटी, तर यामध्ये चारशे ऐंशी कोटी पन्नास लाख सदतीस हजार एवढा जो काही निधी इथं आलेला आहे, तर त्या संदर्भाचा हा जो काही जी आर इथं आहे. तर आता याचे पैसे तुमच्या खात्यामध्ये जमा झाले की नाही कमेंट करून नक्की सांगा. तर सर्वांच्या खात्यामध्ये याचे पैसे जमा होण्यास सुरुवात. तर सर्वांसाठी एक खुशखबर आहे जी की या पाच जिल्ह्यांकरिता, तर त्यांसाठी चारशे ऐंशी कोटी पन्नास लाख सदतीस हजार एवढा जो काही निधी आहे ते आता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात. तुमच्या खात्यामध्ये जमा झाला की नाही कमेंट करून नक्की सांगा. Thank you.